Good morning student, how are you? I am fine, very good. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता पहिलीच्या फर्स्ट माय इंग्लिश बुक या पुस्तकामधील बिंगो हा घटक आपण पाहणार आहोत. पहा, बिंगो म्हणजे आनंदाने मारलेली आरोळी. आनंद उत्सव आपण साजरा करतो पहा, आपण आनंदाने म्हणतो बिंगो. बिंगो म्हटलं का हात वर करायचे पहा. तर आपण आपल्या अवतीभोवती, घरात, परिसरात व्यक्ती, प्राणी, पक्षी असे पाहतो पहा. तर त्यांची कृती, त्यांच्या कृती आणि वाक्य यांचा क्रम लावणार आहोत पहा आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या घरी पाळीव प्राणी असतात आणि जंगलामध्ये जंगली प्राणी असतात. मग असं वाक्य आणि चित्र यांचा आपण क्रम लावणार आहोत पहा. तर चला चित्र आणि वाक्य यांचा आपण क्रम लावूयात. पहा मित्रांनो, आपल्या फर्स्ट इंग्लिशच्या पुस्तकामधील बिंगो या घटकामध्ये चित्र आहेत आणि वाक्य आहेत पहा. Listen carefully and number the correct picture. वाक्य ऐकायचं पहा आणि त्या वाक्याच्या संबंधित जे चित्र आहे त्या चित्राला आपल्याला नंबर द्यायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, केअरफुली म्हणजे लक्षपूर्वक ऐकायचं आणि करेक्ट म्हणजे बरोबर जे चित्र असेल त्या चित्राला आपल्याला काय करायचं आहे, नंबर द्यायचा आहे पहा. तर पहा, मी फर्स्ट नंबरचं चित्र वाचते पहा, ते वाक्य वाचते पहा. फर्स्ट नंबरला आहे the tiger is sleeping. पहा, टायगर is sleeping, झोपलेला आहे पहा टायगर. पहा त्याला नंबर दिलेला आहे इथं, तो नंबर आहे एक. पहा, टायगर is sleeping, त्याचा नंबर आहे एक. पहा त्यानंतरचं पहा सेंटेन्सेस आहे पहा टू नंबरचा, the deer is running. Deer म्हणजे काय रे? हरिण. आणि रनिंग म्हणजे पळणे. The deer is running. पहा त्याचं पिक्चर पहा कुठे, the deer is running या सेंटेन्सेसचं पिक्चर टू नंबरचं आहे पहा. ते पिक्चर शोधा बरं. टू नंबरचं the deer is running, very good. पहा तर तिथं नंबर द्यायचा आहे आपल्याला किती, टू नंबर द्यायचा आहे पहा. पहा, मी इथं ह्या हरिण पळत आहे ह्या चित्राला टू नंबर दिलेला आहे पहा. आपल्याच पुस्तकामध्ये आहे पहा, तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही सुद्धा नंबर द्या. त्यानंतरचं पहा वाक्य आहे the crow is flying. ते न किती नंबरचं आहे पहा, थ्री नंबरचं. The crow, crow म्हणजे काय रे? C R O W, crow म्हणजे कावळा. The crow is flying, flying म्हणजे उडतोय तो पहा, तर कावळा उडत आहे पहा. थ्री नंबरचं हे वाक्य the crow is flying. शोधा बरं ते चित्र पहा. पुढचं चित्र पहा थ्री नंबरचं, the crow is flying. Very good. त्याला नंबर द्या बरं थ्री. छान, हुशार मुलं आहेत बरं का, बरोबर नंबर देत आहेत. थ्री नंबरचं वाक्य आणि चित्र, थ्री नंबर द्यायचा आहे पहा त्या चित्राला. दिला की सगळ्यांनी? Very good. आता पहा पुढं, पुढचा नंबर आहे फोर. फोर नंबरचं सेंटेन्सेस काय आहे पहा. The peacock is dancing. Peacock म्हणजे काय रे? पिकॉक म्हणजे मोर. मोर तर आपण चित्रातच पाहिलेला आहे, हे की नाही? मोर छान पैकी डान्स करत असतो की नाही? आणि पाऊस आल्यावर मोर किती छान नाचतो पहा. The peacock is dancing, मोर नाचत आहे पहा. ते चित्र शोधा बरं, त्याचा नंबर आहे four. Four, the peacock is dancing, four नंबरचं चित्र. व्हेरी गुड, शोधलं का? त्या त्याला फोर नंबर, फोर नंबर दिला. The peacock is, पहा हा मोराचा पिसारा फुलवून तो मोर किती छानपैकी नाच करतोय पहा. The peacock is dancing. आता पहा पुढचं सेंटेन्स काय आहे? आजी is cutting vegetables. किती नंबरचं आहे पहा ते? फाईव्ह नंबरचं आहे. फाईव्ह नंबरचं पिक्चर शोधायचंय आपल्याला पहा. आजी is cutting vegetables. Cutting म्हणजे कापणे, व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या. आजी भाज्या कापत आहे पहा. ते पिक्चर शोधा बरं सगळ्यांनी. फाईव्ह नंबर द्यायचा आहे पहा. फाईव्ह नंबरचं सेंटेन्सेस आहे आजी is cutting vegetable. शोधलं? Very good. चला त्याला द्या फाईव्ह नंबर. हा द्या बरं. फाईव्ह नंबरचं सेंटेन्स आहे आजी is cutting vegetables. Five number दिला? Okay, very good. Five number, five नंबरचा सेंटेन्सेस आहे म्हणून आपण त्याला फाईव्ह नंबर दिलाय पहा. पुढचं सेंटेन्सेस पहा सिक्स नंबरचं, Sonal is going to school. Sonal कुठे चाललेली रे? शाळेला. Sonal is going to school. Sonal शाळेला जात आहे. ती शाळेला चाललेली पहा. किती छान पैकी ड्रेस घातलाय पहा तिने. किती नंबरचं आहे ते वाक्य? सिक्स. सापडलं चित्र? Very good. पहा ह्या सिक्स नंबरच्या चित्रामध्ये सिक्स नंबर द्या आणि ती पहा शाळेचं दप्तर घेतलंय, तिची किती छानपैकी गणवेश आहे आणि छान आवरून पण ती शाळेला चाललेली आहे. आपल्याला पण आवडते की नाही शाळेत जायला असं छान आवरून? आवडतं ना? तिचा गणवेश पहा किती छान आहे, दप्तर घेतलेले आहे आणि छान चाललेली पहा. तिथं हे स्कूल आहे.
Sonal is going to school हे वाक्य आहे सिक्स नंबरचं. दिला की नंबर सगळ्यांनी सिक्स? Very good. आता पहा पुढे सेवन नंबर काय आहे? Raju is knocking on the door. Raju काय करतोय पहा, दरवाजा खटखटवतोय पहा, दरवाजा वाजवतोय तो. पहा ते पिक्चर शोधा बरं, सापडलं का? Very good. Seven number हे पहा, ह्या पिक्चरला द्या seven number. Raju is knocking on the door. दिला का नंबर? व्हेरी गुड. हुशार मुलं आहेत बरं का, अगदी बरोबर नंबर देत आहेत पहा. आता पुढचं पहा, पुढचं सेंटेन्स आहे एट नंबरचं. Sneha is going on a scooter. Sneha तिच्या स्कूटरवरून चाललेली आहे पहा. पहा शोधा बरं चित्र लवकर. परत वाचते पहा मी. Sneha is going on a scooter. Sneha तिच्या स्कूटरवरून चाललेली आहे. शोधलं? Very good. पहा त्याला किती नंबर आहे? एट. द्या बरं सगळ्यांनी eight number. Very good. Sneha is going on a scooter. ती तिच्या गा गाडी स्कूटरवरून चाललेली आहे. आता पहा पुढचं वाक्य पहा. नेक्स्ट सेंटेन्सेस नाईन नंबरचं आहे पहा. Kapil is driving a bus. पहा, Kapil is driving a bus. Kapil bus चालवत आहे पहा. आणि ते सेंटेन्सेस आहे नाईन नंबरचं. चला शोधलं का चित्र? ओके, नाईन नंबर द्या चला त्याला. दिला का नाईन नंबर? व्हेरी गुड. हुशार मुलं आहेत बरं का. पहा वन नंबर आहे the tiger is sleeping. पहा चेक करून बरोबर दिलंय का तुम्ही? हा टू नंबरचं वाक्य आहे the deer is running. पहा टू नंबर आहे का दिलेला तुम्ही इथे? बरोबर दिलाय पहा. The deer is running, हरीण पळत आहे पहा, त्याला टू नंबर आहे. आता थ्री थ्री नंबरचं काय आहे? The crow is flying. पहा शोध दिलेला आहे आपण नंबर, पण परत एकदा चेक करून पाहूया. थ्री नंबरचं the crow is flying, कावळा उडत आहे. Very good. तर फोर नंबरचं सेंटेन्सेस आहे the peacock is dancing. Four number दिलाय की बरोबर तुम्ही? पहा बरं एकदा. व्हेरी गुड, फोर नंबर आहे पहा. Five number Aaji is cutting vegetables. आजी भाज्या कापत आहे. Aaji is cutting vegetables. Very good. Six नंबरचं पहा Sonal is going to school. Sonal शाळेला चाललेली आहे पहा. Six number Sonal is going to school.
पहा, याच्यामुळे आपला सराव होतो पहा. आणि हे एक राहिलं विद्यार्थी मित्रांनो, आपण नंबर दिला का, आता Sonal is going to school हा सिक्स नंबर दिला पहा. सिक्स नंबर दिल्यावर काय म्हणायचं? बिंगो. कारण आपण ह्या घटकातून आपण खेळातूनच शिकतोय पहा. मग तर बिंगो म्हणायचं. हा नंबर पण दिला का मग बिंगो म्हणा तुम्ही सगळ्यांनी. हा, आता पुढचं पहा, सेवन नंबर. सेवन नंबरचं वाक्य आहे, Raju is knocking on the door. दिलेला आहे की नाही नंबर बरोबर? सेवन नंबर. सेवन नंबर दिला का काय म्हणायचं? बिंगो. Very good. आता पहा एट नंबरचं, Sneha is going on a scooter. Sneha is going on a scooter. Found picture. Very good. पहा एट नंबर आहे. किती नंबर येते? एट नंबरचं picture, Sneha is going on a scooter. Very good. Eight number दिल्यावर काय म्हणायचं? बिंगो. Very good. आता पहा पुढे, Kapil is driving a bus. किती नंबर आहे त्याचा? नाईन. लास्ट नंबर आहे पहा, वन टू नाईन पिक्चर आहेत पहा इथे. आणि आपला तो लास्ट नंबर आहे Kapil is driving a bus. पहा हा नाईन नंबर आपण इथे दिलेला आहे. नाईन नंबर दिला काय बोलायचं? बिंगो. Very good. हुशार मुलं आहे बरं का, अगदी बरोबर नंबर दिलेत आणि बरोबर सेंटेन्सेस आणि पिक्चरचे हे लावलेले आहे पहा. आता पुढे पहा मुलांना, पुढे पण काय केलेलं आहे आपण, ते वाक्य आणि चित्र समोरासमोर घेतलेले आहे पहा. एक आपला एक वन टू नाईन सेंटेन्सेस होते आणि आपण ते पिक्चर शोधत होतो. आता काय केलेलं आहे, the tiger is sleeping, त्याला नंबर आहे वन, त्याला वन नंबर दिलेला आहे पहा इथे. आता पुढचं सेंटेन्सेस पाहूया आपण. पुढचा सेंटेन्सेस आहे the deer is running. Deer हरिण पळत आहे. किती नंबर आहे त्याला? टू. किती नंबर आहे? टू. चला मग the deer is running, two number द्या या सर्कलमध्ये. व्हेरी गुड, छान बरोबर लिहित आहेत पहा. The deer is running. पुढे पहा, the crow is flying. The crow is फ्लाइंगचा number किती आहे? थ्री. Very good. हा पहा थ्री नंबर. हा थ्री नंबर काय करायचा आहे, ह्या सर्कलमध्ये लिहायचा आहे. Three number. Very good. कोणतं सेंटेन्सेस होतं ते? The crow is flying. Very good. पहा पुढे, the the peacock is dancing. Peacock is डान्सिंगचा number किती आहे? फोर. पहा इथे फोर नंबर लिहा पहा. किती नंबर आहे? फोर. Very good. छान, अगदी बरोबर लिहित आहेत पहा. The peacock is dancing लिहिला सगळ्यांनी? Very good. पहा पुढे आता फाईव्ह नंबरचं सेंटेन्सेस काय आहे? Aaji is cutting vegetables. Aaji is cutting vegetables. त्या किती नंबर येतो? Five. Very good. Five number द्या तिथे.
छान, अगदी बरोबर दिलंय पहा, बरोबर लिहिताय तुम्ही. हा, त्यानंतरचं आहे पहा पुढील sentences. Sonal is going to school. Sonal is going to school. किती नंबर आहे त्याला? सिक्स. Very good. किती नंबर आहे? सिक्स. सोनल शाळेला चाललेले आहे. लिहा बरं इथे सिक्स नंबर. Very good. लिहिला सगळ्यांनी? छान, हुशार मुलं आहेत बरं का, अगदी बरोबर लिहित आहेत पहा. पहा पुढचं पहा. Raju is knocking on the door. Raju काय करतोय रे? दरवाजा खटखटवतोय पहा. किती नंबर आहे तो? सेवन. त्या पिक्चरला सेवन नंबर द्यायचा आहे पहा आपल्याला आता. Raju is knocking on the door. द्या बरं सगळ्यांनी number. Raju is knocking on the door. दिला का? Very good. छान, हुशार मुलं आहेत बरं का, अगदी बरोबर नंबर देत आहेत पहा. आता पुढे पहा. Sneha is going on a scooter. Sneha तिच्या स्कूटरवरून चाललेली आहे. किती नंबर आहे त्याला? Eight. Very good. Eight number आहे. मग तो एट नंबर इथे लिहा. लिहिला का सगळ्यांनी? व्हेरी गुड, बरोबर लिहित आहेत हा. स्नेहा स्कूटरवरून चाललेली आहे. Sneha is going on a scooter. पुढे पहा आता. Kapil is driving a bus. पहा किती नंबर येतो? Kapil is driving a bus. Nine. Very good. आता हा नाईन नंबर ह्या पिक्चरला द्या बरं सगळ्यांनी. दिला का? बरोबर, हुशार मुलं आहेत बरं का तुम्ही. छान, अगदी बरोबर नंबर दिलेले आहेत पहा. पिक्चर आणि सेंटेन्सेस यांचा नंबर अगदी बरोबर दिलेला आहे पहा. एकदा चेक करून पाहूयात आपण, बरोबर नंबर दिलेत की नाही तुम्ही. पहा, ह्या वाक्याचा नंबर आहे eight. Sneha is going on a scooter. Eight number दिलाय की पहा बरं. Okay. Raju is knocking on the door. Seven number दिला का? Seven number. Very good, हुशार मुलं आहेत. Sonal is going to school. Sonal is going to स्कूलचं सेंटेन्सचा number आहे सिक्स. सिक्स नंबर दिलाय का आपण बरोबर? पहा बरं. व्हेरी गुड, हुशार आहेत मुलं. आजी is cutting vegetables. आजीचा आजी भाज्या कापत आहे पहा, त्याचा नंबर आहे फाईव्ह. दिला का फाईव्ह नंबर सगळ्यांनी? व्हेरी गुड, हुशार मुलं आहेत हा. The peacock is dancing. याचा नंबर किती सांगा बरं? Four. Very good, four number दिला का आपण फोर नंबर बरोबर? हा, द्या फोर नंबर सगळ्यांनी. Very good. पहा पुढचं, the crow is flying. त्याचा थ थ्री नंबर आहे पहा, तो थ्री नंबर दिलाय का आपण?
व्हेरी गुड, दिलाय बरोबर पहा. आता त्यानंतर the deer is running, त्याचा नंबर आहे टू. पहा तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये दिलाय की नाही पहा बरं त्या चित्राला बरोबर नंबर टू. Very good. आणि त्यानंतर the tiger is sleeping, त्याला नंबर आहे वन, तो नंबर दिलेला आहे पहा. आणि आपण हे सगळे नंबर आणि वाक्य यांना क्रमाने नंबर दिलेले आहेत बरोबर. तुम्ही सगळ्यांनी चेक करून पाहिलेलं आहे पहा, सगळे बरोबर आलेत पहा. हुशार मुलं आहेत हा, छानपैकी सोडवतायत आणि उत्तर पण बरोबर सांगतायत. पहा मुलांनो, ह्या बिंगो पाठामधून आपण वन टू नाईन नंबर आणि सेंटेन्सेसचा सराव घेतलाय पहा. आता पुढे पहा exercise. Give the number sequence to pictures in your textbook. तुमच्या पुस्तकामध्ये चित्र आहेत पहा आणि वाक्य आहेत. त्या पुस्तकातल्या चित्र आणि वाक्य यांना बरोबर क्रमाने नंबर द्यायचा आहे पहा तुम्ही. आता त्याचा जास्त अधिक सराव करायचा आहे पहा आपल्या पाठ्य टेक्स्टबुकमधला, फर्स्टमधलं इंग्लिशचं माय इंग्लिश बुकमधलं बिंगो या घटकामध्ये जे काही पिक्चर्स आहेत आणि जे वाक्य आहेत पहा ते त्यांना बरोबर नंबर द्यायचा आहे, क्रमाने द्यायचा आहे त्याचा. आणि पुढे try to collect picture given in your textbook. तुम्ही काय करायचंय, आणखी चित्रे गोळा करायचेत पहा, प्रयत्न करा वेगवेगळे चित्र आपल्या पुस्तकामधून किंवा तुम्हाला बाहेरून कुठून मिळाले तर ते कात्रण संग्रह करा आणि ते आपल्या म्हणजे कलेक्ट करून ठेवा, संग्रही करून ठेवा पहा. अशा प्रकारे या बिंगो पाठातून आपण वाक्य आणि नंबर यांची माहिती मिळवलेली पहा. तुम्ही अधिक त्याचा सराव करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बिंगो या घटकामधून आपण आज सेंटेन्सेस आणि पिक्चर यांची माहिती मिळवलेली पहा. वन नंबरचा sentences, two number, three number, four number असे वन टू नाईन नंबरपर्यंतचे जे सेंटेन्सेस होते आणि त्याच्या संबंधित जे पिक्चर होते, चित्र होते, त्यांचे आपण नंबर देऊन सराव घेतलेला आहे. आणि त्याचा तुम्ही अधिक सराव करा, अधिक चित्रसंग्रह करा, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये नंबर द्या. आपण तर सराव घेतलेलाच आहे, तुम्ही त्याची अधिक उजळणी करू शकता. पुन्हा भेटूया पुढील पाठामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.